तानाजी सावंत थोड्याच वेळापूर्वी वर्षावरती दाखल झालेत. त्याआधी जितेंद्र आव्हाडांनी देखील एकनाथ शिंदेंची भेट घेतली आहे. मात्र आता एकनाथ शिंदे वर्षावरून थेट Satara यातील त्यांच्या दरेगावी रवाना होत आहेत. त्यामुळे या भेटीगाठी झालेल्या आहेत, त्या नेमक्या त्या भेटीगाठीत नेमकं घडलं काय हे गुलदस्त्यात आहे. मात्र आता थेट दरेगावात शिंदे जाणार आहेत, त्यामुळे शिंदे नाराज आहेत का, ही त्यांची नाराजी दरेगावात जाणार त्यामुळेच ते नाराज आहेत असं पाहायला मिळतंय. नाराज शिंदे Satara यातील दरेगावी जाणारा पाहायला मिळत आहेत. एक्सक्लुझिव्ह दृश्य आता आपण पाहतोय, साम टीव्हीवर ही दृश्य आहेत. शिंदे नाराज आहेत म्हणून ते दरेगावी जात आहेत अशी शक्यता व्यक्त केली जाते. काल दिल्लीत घडामोडी घडलेल्या आहेत, त्यात जवळपास देवेंद्र फडणवीस यांच्या नावावर शिक्कामोर्तब झाल्याचं मुख्यमंत्री पदासाठी समजतंय अशी माहिती सूत्रांनी दिली आहे. मात्र आता एकनाथ शिंदे थेट Satara यातील दरेगावी जात असल्याचं पाहायला मिळतंय. आपण पाहतो एकनाथ शिंदे हे याच गाडीतनं निघालेले आहेत आणि थोड्याच वेळात ते दरेगावी पोहोचणार आहेत.
ए मागे मागे.
अधिक माहिती जाणून घेऊ, आमचे प्रतिनिधी सूरज मुसुलकर सध्या संपर्कात आहेत. सूरज, दरेगावी जात आहेत शिंदे, नाराज आहेत असंही कळतंय.
नक्कीच थोड्या वेळापूर्वीच आता मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे दरेगावीसाठी निघालेले आहेत. त्याआधी मुख्यमंत्र्यांची अनेकांनी भेट घेतलेली आहे. काल परवा मुख्यमंत्र्यांनी आपली भूमिका जी आहे ती पत्रकार परिषदेत मांडली होती मुख्यमंत्री पदाबाबत. त्यानंतर तुम्ही उपमुख्यमंत्री पद घ्या असं अनेकांनी त्यांची भेट घेत त्यांची मनवणी केली होती. मात्र तरी देखील मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे उपमुख्यमंत्रीपद घ्यायला तयार नाही आहेत. कुठेतरी उप एकनाथ शिंदे नाराज असल्याची आता चर्चा होत आहे, कारण ज्या जे महायुतीला यश मिळालेलं आहे ते कुठेतरी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या चेहऱ्यामुळे यश मिळालेलं आहे आणि त्यामुळे पुन्हा एकदा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे व्हावेत अशी अनेकांची इच्छा होती, अशा चर्चा देखील रंगल्या होत्या. त्यामुळे कुठेतरी काल महायुतीची बैठक जी दिल्लीमध्ये पार पडली त्या बैठकीमध्ये देखील हा सूर जो उमटला होता. आज मुख्यमंत्री एकनाथ शिंदे दरेगावी जाणार आहेत. दोन दिवस कोणतीही महायुतीची बैठक होणार नाही.
हम्म
जे मुख शिवसेनेने महायुतीच्या नेत्यांसमोर आपली मागणी जी मांडलेली आहे त्या मागणीवरती काय सकारात्मक पुढचा काय निर्णय येतो ते पाहून नंतरच बैठक पुढील बैठक होणार आहे. मात्र आता मुख्यमंत्री एकनाथ शिंदे नेमकं काय निर्णय घेतात आता हे पाहणं महत्वाचं ठरणार आहे. त्या आता दरेगावी जाण्यासाठी निघालेल्या आहेत. त्याआधी अनेक सत्तेमधील आमदार असतील किंवा विरोधक असतील त्यांनी मुख्यमंत्र्यांची भेट घेतलेली आहे. सत्तेमधील जे आमदार आहेत ते अनेक आमदार जे आहेत ते आपल्यासाठी मंत्रिपदासाठी वर्णी लागावी यासाठी मुख्यमंत्र्यांची भेट घेत आहेत आणि थोड्या वेळापूर्वी आता मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे दरेगावासाठी जाण्यासाठी निघालेले आहेत.
नक्कीच धन्यवाद सूरज, आपण दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.